नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे काम काळ वेगचं चांगलं क्वेश्चन मित्रांनो. बघा क्वेश्चन वाचतो. राम एका कामाचा एक छेद दोन भाग पाच दिवसात पूर्ण करतो, श्याम त्याच कामाचा तीन छेद पाच भाग नऊ दिवसात पूर्ण करतो व विकास त्याच कामाचा दोन छेद तीन भाग आठ दिवसामध्ये पूर्ण करतो. तर तिघे एकत्र मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असं विचारलेत मित्रांनो. बघा या क्वेश्चनला सोडवताना आपल्याला फक्त एक मांडणी चांगली करता आला आली पाहिजे मित्रांनो. बघा मांडणी करत असताना पहिलं हे राम आहे तर राम लिहा. राम किती आहे मित्रांनो? एक छेद दोन काम किती दिवसात आहे? पाच दिवसात पूर्ण करतो. श्याम त्याच कामाचा, श्याम आहे मित्रांनो, श्याम किती दिवसात आहे? तीन छेद पाच, तीन छेद पाच भाग किती दिवसात आहे मित्रांनो? नऊ दिवसात. आणि विकास आहे मित्रांनो, विकास आहे दोन छेद तीन भाग, दोन छेद तीन भाग आठ दिवसामध्ये पूर्ण करतो मित्रांनो. आणि विचारले त्यांनी तिघे एकत्र मिळून, तिघे एकत्र मिळून म्हणजे मित्रांनो राम, श्याम आणि विकास हे तिघ एकत्र मिळाल्यास या कामाचा म्हणजे किती दिवसात हे काम पूर्ण करतील विचारले मित्रांनो. पहिलं यांचं ह्या पूर्णांकातून आपल्याला या पूर्ण संख्येत आणा मित्रांनो. बघा ह्याला आपल्याला ह्याला सोडवत असताना काय करायचं बघा मित्रांनो, इथं या दोघांचा गुणाकार होणार मित्रांनो किती? दोन गुणाकारामध्ये पाच बरोबर किती आलं? दहा. इथं या दोघांचा गुणाकार होणार मित्रांनो नऊ गुणाकारामध्ये पाच आणि भागाकारामध्ये तीन येणार मित्रांनो. याचं उत्तर येईल मित्रांनो पंधरा. आता बघा मित्रांनो या दोघांचा गुणाकार होणार आठ गुणाकारामध्ये तीन आणि भागाकारामध्ये दोन, याचं उत्तर येईल मित्रांनो बारा. आता हे दहा, पंधरा आणि बारा हे उत्तर मिळाले मित्रांनो. आता तिघ एकत्र मिळून, तिघ एकत्र मिळून म्हणजे मित्रांनो कोण आहे? राम आहे, श्याम आहे आणि विकास आहे. राम किती आहे मित्रांनो? दहा. आणि श्याम किती आहे मित्रांनो? पंधरा. आणि विकास किती आहे मित्रांनो? बारा. दहा, पंधरा आणि बाराची लसावी घ्या मित्रांनो. दहा, पंधरा आणि बाराची लसावी येणार आहे मित्रांनो साठ. आणि हे साठच तुमचे एकूण काम असणार आहे मित्रांनो. दहा, पंधरा आणि बाराची लसावी साठ आहे आणि हे साठ काय असणार आहे मित्रांनो तुमचे एकूण काम. तर आता या दहानी याला भाग द्या मित्रांनो. दहा सक्क साठ, पंधरा चौक साठ, बारा पंचन साठ. आता तिघ एकत्र म्हणलेत म्हणजे सहा अधिक चार अधिक पाच ची बेरीज करा मित्रांनो आणि इथं मांडा. सहा अधिक पाच अधिक चार म्हणजे किती झाले मित्रांनो? पंधरा. आता पंधरा आणि साठ ने भाग द्या, उत्तर तुमचं मिळून जाईल. पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ म्हणजे उत्तर किती आलं मित्रांनो आपलं? चार दिवसात. बघा असेच प्रश्न तुम्हाला शिकण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. Okay, bye.